गुड मॉर्निंग, सुप्रभात. आज आपण करत आहोत मक्याची भजी, कॉर्न पकोडे. बघताय मी हे मका सोलून घेतलं आहे आणि ह्याला आपण आता एक 5 मिनटं बॉईल करून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. मी या पातेल्यामध्ये पाणी घेतलं आहे, त्यात ते मक्याचे दाणे आता टाकलेत. मी याला आता गॅसवर ठेवून घेतो. बघताय फ्रेंड्स की आपल्या मक्याला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण हे खाली उतरून घेऊया. ह्याच्यातले पाणी आता आपल्याला गाळून घ्यायचे आहे. बघत राहा Aku's Kitchen. अद्रक, लसूण आणि मिरची यांची आता बारीक पेस्ट आपण करून घेऊया. अद्रक, लसूण आणि मिरची यांची बारीक पेस्ट मी आता करून घेतलेली आहे. चला आता आपल्याला जे आपण मक्याचे दाणे उकडून घेतले होते त्यांची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. बघत राहा Aku's Kitchen. फ्रेंड्स, आता आपण हा मका छान मिक्सरमध्ये याला थोडंसं मीडियम ह्याच्यावर, जास्त बारीक नाही, एकदम असं रवाळ रवाळ आपण याला ग्राइंड करून घेऊया. बघा, मी बारीक त्याचं मीडियम अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आता याच्यात मी 1 वाटी कॉर्नफ्लॉवर, त्याच्यानंतर जवळपास 1.5 वाटी बेसन पीठ आणि आपली अद्रक लसूण मिरची पेस्ट याला छानपैकी आता मिक्स करून घेऊया. याच्यात पाणी घालायचं नाही आहे. ऑलरेडी आपण ज्यावेळेला कॉर्न उकडले होते त्यावेळेस त्याचं पाणी सफिशियंट आहे. बघत राहा Aku's Kitchen. थोडे चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर आपण आता ॲड करून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. मी कोथिंबीरसुद्धा आता ह्याच्यात ॲड केलेली आहे. आता आपण ह्याला मिक्स करून गरमागरम कॉर्न पकोडा तळून घेऊया आणि छान त्याचा आस्वाद घेऊया. पावसाळी वातावरणात ही डिश खूपच छान लागते, नक्की करून बघा. बघत राहा Aku's Kitchen. काय मी गॅसवर आमची 100 वर्ष जुनी कढई ठेवलेली आहे आणि तेल आता तापलेलं आहे. आता आपण आपले पकोडे तळून घेऊया.
वाह, मस्त छानपैकी डीप फ्राय होत आहेत आपले पकोडा, कॉर्न पकोडा टेस्टी. बघत राहा Aku's Kitchen. बघताय फ्रेंड्स, फायनली आपले एकदम कुरकुरीत corn pakoda ready to eat. सोबत शेजवान सॉस आहे. तर एकदा नक्की करून बघा माझ्या पद्धतीने, खूप घरातील सर्वांना आवडतील नक्कीच. नाही तर सरळ माझ्या घरी या, आपण मिळून याचा आस्वाद घेऊया. नक्की या, मी आपली वाट बघतोय. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत रहा Aku's Kitchen.